नमस्कार, Maha 83 Daily Newsमध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. चित्रपट येतोय धर्मवीर 1 आणि धर्मवीर 2. धर्मवीर 1 आलेला आहे, संपूर्ण महाराष्ट्राने हा चित्रपट पाहिलेला आहे. आता चित्रपट येतोय धर्मवीर 2. त्या चित्रपटाचे अभिनेते आपल्यासोबत आहेत मकरंद पाध्ये. आपण त्यांच्याशी वार्तालाप करूया आणि चर्चा करूया की त्यांची भूमिका होती बाळासाहेब ठाकरे, म्हणजे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी त्यांची भूमिका त्यांनी मकरंद पाध्ये यांनी केली होती. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया ह्या चित्रपटामध्ये काय त्यांची भूमिका आहे.
याही चित्रपटात सर्वप्रथम माझा नमस्कार सगळ्यांना. याही चित्रपटात बाळासाहेब ठाकरे हीच भूमिका आहे, कारण धर्मवीर जर आनंद दिघेच असतील तर बाकी सगळी तीच कॅरेक्टर्स आहेत. मला खरंच सांगायला अतिशय आनंद होतो की जसं हा फ्लॅशबॅकमधलाच चित्रपट होता, जसं एकमध्ये आहे तसंच दोनमध्ये पण असणार आणि अनेक अनेक त्याच्यातले काय म्हणता येईल त्याला एक पदर आहेत या चित्रपटाला की खूप खूप वेगवेगळ्या विषय त्याच्यात घेतले गेलेले आहेत. आणि मला आनंद आहे की मी हा चित्रपट म्हणजे दुसऱ्याही भागाचा मी त्याच्यात माझा सहभाग आहे. मला त्याचा खरंच आनंद होतो. खूप छान प्रवीण तरडे तर अप्रतिम माणूस आहे, आमचा कॅप्टन आहे. त्यांनी अतिशय उत्तम या चित्रपटाची निर्मिती केली, दिग्दर्शन केलं अतिशय खूप छान. पहिल्या भागात सुद्धा ज्या पद्धतीने त्यांनी आमचे सीन्स घेतले होते तसेच याही भागात खूप छान पद्धतीने ते रंगवलेले आहेत. मला आता म्हणायचं की दुसरा भाग देखील पहिल्यापेक्षा चांगला, उत्तम, त्याच ताकदीने जाईल असं मला सांगावं असं वाटतं. कारण आणि तुम्ही अतिशय त्याला प्रतिसाद द्याल याची मला खात्री आहे.
बाळासाहेबांची भूमिका करताना तुम्हाला म्हणजे कधी असं म्हणजे अभ्यास करायला लागला बाळासाहेबांबद्दल किंवा बाळासाहेबांना कधी भेटलेला आहात तुम्ही, असं कधी झालंय?
हो, माझं सद्भाग्य असं आहे की मी जे जे स्कूल ऑफ आर्ट्सचा स्टुडंट आहे आणि मी कमर्शियलला माझं स्पेशलायझेशन फोटोग्राफी होतं. तर माझं भाग्य असं की 2 वेळा त्यांच्या वाढदिवसाचे फोटो काढायला मला त्यांच्या घरी जाऊन, बंगल्यावर जाऊन मला त्यांच्या फोटो काढायची संधी मिळाली, मला चान्स मिळाला आणि त्यामुळे त्यांना अभ्यासताही आला.
अरे वा,
अर्थात सामनामध्ये पण मी बरेच वेळा त्यांच्यासाठी म्हणजे जायचो. राज ठाकरेंना पण मी भेटायचो. असं झालं की या चित्रपटाच्या दरम्यान जेव्हा मला शंतनू भाके, आमचा जो कास्टिंग डिरेक्टर आहे, त्यांनी मला कास्ट केलं याच्यामध्ये आणि मला सांगितलं की तुमचा याच्यामध्ये एक छोटीशी भूमिका आहे. पण मला त्यावेळेला दडपण आलं होतं की बाळासाहेब ठाकरे करायचे आणि मी तर त्यांच्या खानदानातलंही दिसत नाही, तर मी कसं काय कसं म्हणजे ह्याच्यात नाही.
बरोबर.
पण ते म्हणाले तुम्ही या, तुम्ही बघा. आणि त्यांनी जेव्हा मेकअप करून मला उभं केलं तेव्हा अक्षरशः डोळ्यात पाणी आलं होतं की एक शिवाजी, गौतम बुद्ध, सावरकर किंवा राणा प्रताप अशा काही छोट्या छोट्या वेगवेगळ्या भूमिका केल्यात, चाफेकर बंधू वगैरे. पण कुठल्या अँगलने मी बाळासाहेब ठाकरे दिसू शकेन हे मला माहितीच नाही ना. तर जेव्हा आमचे भट्टे काका त्यांनी माझा मेकअप केला तर अक्षरशः डोळ्यात पाणी आलं माझ्या आणि मी म्हटलं की नाही, मग जगात काही होऊ शकतं. <laughs> आणि अभिनेता म्हणून मला ही एक संधी आहे. दडपण तर होतंच, प्रचंड दडपण होतं, कारण ती जबाबदारी होती. मी जर त्यातले काही टक्के तरी देऊ शकलो मी, तर ते मी कुठेतरी अभिनय म्हणून, अभिनेता म्हणून त्याचं काहीतरी हे चीज होईल. मला अभिनय करताना म्हणण्यापेक्षा अभिनय त्याची सुरुवात जेव्हा झाली ते मला फक्त 12 दिवस मला माझ्या हातात मिळाले आणि 12 दिवसांमध्ये मी पुन्हा एकदा त्यांचा संपूर्ण अभ्यास केला. ते चालतात कसे, बोलतात कसे, कसे उभे राहतात, ते ही मला सवय लागली अशी उभं राहण्याची. बरेच वेळा मी असं उभा असतो. तर मला
आता ह्या चित्रपटामध्ये किती भूमिका आहे तुमची?
अभ्यास करायला खूप मिळाला. ह्या चित्रपटात पण माझे एक 4-5 सीन त्या चित्रपटात 4-5 सीन होते. आता मला माहिती नाही की कसं असतं ना, शेवटी captain of the ship Pravin दादावरती अवलंबून आहे की काय त्यांनी त्याच्या दृष्टिकोनाने, त्याच्या दिग्दर्शकीय दृष्टिकोनातनं काय ठेवावं काय नाही हे त्याच्यावरती अवलंबून आहे. पण चित्रपटातली भूमिका जी आनंद दिघे आणि बाळासाहेब ठाकरेंची जी एक गुरु शिष्याची हे होती, ती दाखवली त्यांनी त्याच्यामध्ये, त्याचं नातं दाखवलं गेलेलं आहे. तर त्यामुळे आता ते किती सीन ठेवतील हा त्याच्या भाग आहे. पण एवढं नक्की की जे काय असेल ते असं दणक्यात असेल. माझ्याकडून देखील या चित्रपटाला शुभेच्छा आणि रसिकांनी हा चित्रपट अतिशय मनापासून परत एकदा थिएटरला जाऊन बघावा अशी मी विनंती करतो. धन्यवाद.
धन्यवाद मकरंद पाध्येजी, thank you.